यांनी CT 100 आखी काय ते तेल बाहेर आलेली गाडी घेऊन आलेलं आहे. फक्त घाटात कुठं बंद पडू दे, मग सांगतो तुला.
बंद पडणार नाही. या दोघांच्या गाड्या बंद पडत, मग ही गाडी कधी बंद?
हा, म्हणजे एवढ्या ॲडव्हान्स गाड्या बंद पडतील आणि ती अशी खवळी गाडी नाही बंद पडणार म्हणजे.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व चांगलेच असाल. कोकण ट्रिप पार्ट 3च्या भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. ॲक्च्युली झालं असे ना की जेव्हा आम्ही कोकणाला पोचलो ना, त्यावेळेस कोणाचाच असा मूड नव्हता की फोटोग्राफी किंवा व्हिडिओग्राफी करावं. तसं त्यासाठी आम्ही काय केलं, जे काही आमचं सामान होतं ते आम्ही रूमवर ठेवलं. इवन मोबाईल, कॅमेरा वगैरे सर्व सर्व आम्ही रूमवर ठेवून मग बीचवर गेलो होतो. आता या अगोदरच्या क्लिपमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की अखिल कांबळेने एक स्टेटमेंट दिली आहे की माझी गाडी बंद नाही पडणार, पण या दोघांच्या गाड्या बंद पडतील. तो ह्या स्टेटमेंटबद्दल मी जरा पुढे एक व्हिडिओ टाकणार आहे. I think तुम्ही तो व्हिडिओ एन्जॉय करताल, मग कळेलच तुम्हाला काय झाले ते.
हो मित्रांनो, फायनली आपण दिवेआगरला टच झालेलो आहे. किती वाजता?
साधारणतः 3 वाजलेले आहेत.
3 ते सगळे खरेदी बिरेदी करून सगळं झालं. आता अखिल सांग, कशी CT 100चा प्रवास?
हां, तर मी बजाज CT 100 घेऊन आलो माझी. सगळेजण म्हणले की ती गाडी अर्ध्या रस्त्यात बंद पडणार आहे, पण अजून तरी गाडीने काही प्रॉब्लेम दिलेला नाही आहे. आता बघूया, उद्याचा दिवस आहे आपल्याकडे गाडीकडे.
या ठिकाणी कोकणातून निघण्याची तयारी चालली होती, तेवढ्यात म्हटलं की अखिलला काहीतरी सांगायला या ट्रिपबद्दल, पण ऑडिओ थोडा कमी आला आहे.
फायनली आमची ट्रिप झालेली आहे. आता सकाळचे वाजत 12, आम्ही चाललो आता पुण्याकडे.
सकाळचे 12.
दुपारचे 12. आता पुण्याला चाललो आम्ही आणि साधारण पुण्याला पोचायला आम्हाला 4-5 तास लागतात, पण आम्हाला संध्याकाळी 6-7 होणार आहेत, कारण की आम्ही थांबत थांबत जातो.
घरी जाताना मी अखिल कांबळेच्या गाडीवर बसलो होतो आणि माझी R15 Nilesh Bhagat चालवत होता. सो
हा ताम्हिणी घाटातला मेन सेक्शन किंवा मेन पॉईंट बोलू शकतो आपण, नाही का? दरी आहे, प्लस व्हॅली म्हणतात या ठिकाणाला. अखिल कांबळेला खूप माहिती आहे या ठिकाणाची आणि खूपच सुंदर असं दृश्य आहे या साईडचं. बघितलं काहीच तर अशा काही प्रकारे आपला हा ताम्हिणी घाट आहे.
आमचं माणगाव MIDC area, Tamhini घाट हे सर्व सर्व एकदम ओकेमध्ये उतरून झालं होतं आणि गाडीने काहीच प्रॉब्लेम दिला नव्हता. आणि नेमका मुळशीच्या घाटांमध्ये जेव्हा लागलो ना गाईज आम्ही, तेव्हाच ह्याच्या गाडीने आपलं गुण दाखवलं. आता मी पुढं क्लिप टाकतो.
काय झालं?
काली जबान किसकी? काली जबान किसकी? काली जबान,
काली जबान.
किसकी काली जबान?
पेट्रोल आहे पण चालू आहे ना.
पेट्रोल आहे हो सर, मग ते चुकलं नाही काय?
कुठे आहे पेट्रोल? मला तर
नॉनव्हेजच्या पिशव्या प्रत्येकाने स्वतः.
अखिल काय बोलला, माझ्या गाडीला काय नाही होणार. काय झालं अखिल? अरे पेट्रोल पण आहे अखिल.
नेमका किस्सा काय घडला आता मी तुम्हाला एकदम डिटेलमध्ये सांगतो. तो काय झालं की मी अखिलच्या गाडीवर बसलो होतो आणि माझी गाडी R15 ही आपला निलेश चालवत होता. सो त्यामध्ये काय झालं, हे सर्वजण एकदम पुढे निघाले स्पीडमध्ये, आम्ही एकदम निवांत हळूहळू येत होतो. मग नंतर माझी नजर गेली ह्याच्या फ्यूल गेजवर. तर ह्याच्या फ्यूल गेजवर ईच्या पण खाली एक काटा गेला होता गाईस, ईच्या सुद्धा खाली, म्हणजे ह्याची गाडी ऑलमोस्ट रिझर्वला लागली होती आणि याला माहिती नव्हतं. त्या अंदाजावर तो गाडी चालवत होता. आणि असंही झाले नाही की त्याला विचारलं नाही की तुझ्या गाडीमध्ये पेट्रोल आहे की नाही. निलेशने त्याला आवर्जून विचारलं होतं की भाऊ तुझ्या गाडीत पेट्रोल आहे का नाही हे सांग, आपण पेट्रोल टाकू. तो म्हटला नाही आहे, माझी गाडी पोचेल. सो त्या अंदाजावर तो जो गाडी चालवत होता ना, आणि नेमका बलीचा बकरा मीच झालो. गाडी एकदम मुळशीच्या घाटाच्या एकदम मधोमध पण पडली, जिथं रेंज नाही ना आजूबाजू जाणारे लोक कोणी थांबतात, कारण घाटात कोणीही थांबत नाही हेल्पसाठी. ऑलमोस्ट संध्याकाळचे 5 वाजत आले होते, म्हणजे एवढी रात्र झाली होती. आणि त्या ठिकाणी म्हणजे एकदम भीती वाटून आली होती, कारण रोडवर पण कमी गाड्या होत्या आणि असं कोण थांबत पण नव्हतं. आता रेंज नाही रेंज नाही म्हणून आम्ही पुढं पुढे येत गेलो. तेवढ्यात 1-2 व्यक्ती आले आणि ते थांबले. त्यांनी खूप ट्राय केलं पेट्रोल काढण्याचं, पण ते काही काढू नाही शकले. ते टो लावण्याचा प्रयत्न करत होते, टो नाही देऊ शकले. आजूबाजूला ना पेट्रोल पंप होते, ना कोणचं मेकॅनिकचं दुकान होतं, ना काहीच नव्हतं, काहीच एक सुविधा नव्हती. इवन ते लोकं पण एकदम परेशान झाले होते, आता ह्यांना सोडायचं तरी कसं. तर त्यांच्यापैकी एकाला मी म्हटलं की एक काम कर मित्रा, माझे काही मित्र पुढे गेलेत बाईक्सवरती, मला त्यांच्यापर्यंत सोड, सो मी पेट्रोलचं जुगाड करून परत येतो. सो आम्ही लोकं ट्रिप्सी, इवन त्यांनी ट्रिप्सी मला घेऊन गेले. हे बरं झालं की हे लोकं जास्त पुढे नव्हते गेले, एक हार्डली 5 किलोमीटर 5-6 किलोमीटर पुढे गेले होते आणि तिथं थांबले होते. नंतर माझ्या मोबाईलला रेंज आली, मी कॉल केला, असा असा विषय झाला म्हटलं, आणि मग भेटलो आम्ही सर्व. आणि तेवढ्यातच हा पण मागून आला, ह्याची गाडी कशी काय चालू झाली काय माहिती, जरा वाकडी तिकडी करून. आणि नेमका येताना सगळा उतार असल्यामुळे तो हळूहळू पुढं आला. आणि ती जी क्लिप तुम्ही पाहिली ना, तिथं आम्ही सगळे हसत होतो, हा नेमका आला कसा म्हणून. सो या व्हिडिओने तुम्हाला कळलेच असेल की अखिल कांबळेचा चांगलाच पचका झाला आहे, त्याचं स्टेटमेंट त्याच्यावरच उलटलेलं आहे. आणि म्हणजे कोणत्याही ट्रिपला जाताना एकदम मेंटेन गाडी घेऊन जावा गाईस, असं कोणासंगही होऊ शकतं. सो या व्हिडिओमध्ये मला एवढंच दाखवायचं होतं. बाकी भेटूया अजून एखाद्या प्रवासामध्ये एखाद्या नवीन ठिकाणी. मी आता तुमची रजा घेतो. Bye guys.
अगर ये वीडियो आपको अच्छा लगा हो तो लाइक कीजिए, शेयर कीजिए और सब्सक्राइब कीजिए मेरे चैनल को MA motomans. मिलते हैं अगले वीडियो में. Bye guys.